चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मोजणी न करताच परतले अधिकारीउमळवाडमध्ये शेतकऱ्यांचा ठिय्या, चौपट भरपाईची मागणी. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गासाठी सोमवार दिनांक 27 उमळवाड तालुका शिरोळ येथे मोजणीसाठी आलेल्या प्राधिकरण अधिकारी व भूमिलेखन अधिकाऱ्यावर शेतकऱ्यांनी विविध प्रश्नाचा भडीमार केला. आधी चौपट चौपट भरपाई द्या, मग सध्या असलेल्या उदगाव बायपास मार्गावरूनच नवीन होणारा मार्ग न्या, अशी मागणी करीत शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले. मोजणी न करताच अधिकाऱ्यांना परतावे लागले. पुन्हा मोजणीचा प्रयत्न केल्यास महामार्ग रोखण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला. उमळवाड, उदगाव, जैनापूर येथील शेतकऱ्यांना मोजणीच्या नोटिसा देण्यात आल्या आल्या होत्या. तत्पूर्वी जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात आचारसंहिता संपल्याशिवाय मोजणी प्रक्रिया सुरू करणार नसल्याचे भूसंपादन उपजिल्हाधिकारी विवेक काळे यांनी सांगितले होते. मात्र सोमवारी मोजणीच्या नोटिसा शेतकऱ्यांना मिळाल्याने बाधित शेतकरी सोमवारी सकाळी 9च्या सुमारास उमळवाड येथे एकत्रित आले. 11 वाजेपर्यंत कोणतेही अधिकारी न आल्याने ठिय्या आंदोलन करण्याचा निर्णय घेऊन ठिय्या मारला. 12च्या सुमारास राष्ट्रीय प्राधिकरणचे site engineer Mahesh Patole, survey engineer Ajit Mahatme, मोजणी कर्मचारी रणजित सुतार, चंद्रकांत पातारे, सूरज सडकर, तलाठी SD Kurne यांचे पथक दाखल झाले. यावेळी राष्ट्रीय महामार्ग अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील म्हणाले, गेल्या 6 महिन्यांपासून आम्ही चारपट भरपाई व जुन्या बायपास मार्गावरून हा महामार्ग न्यावा अशी मागणी केली आहे. याकडे राष्ट्रीय प्राधिकरण विभागाने कोणत्याही प्रकारचे स्पष्टीकरण न देता मोजणीचा सपाटा लावला. त्यामुळे राष्ट्रीय प्राधिकरणे अलाइनमेंटमध्ये बदल करून सध्या असलेल्या बायपास महामार्गावरून होणारा नवीन मार्ग न्यावा. चौपट भरपाईची मागणी पूर्ण झाल्याशिवाय मोजणी करून देणार नाही. उमळवाडचे शेतकरी बाळ संकपाळ म्हणाले, होणाऱ्या महामार्गात उमळवाड गावालगत 2 किलोमीटर 32 फुटाचा भराव होणार आहे. त्यामुळे उमळवाड, कोथळी, दानोळी, समडोळी ही गावे महापुरात पूर्णपणे पाण्याखाली जाणार आहेत. त्यामुळे आम्हाला हा महामार्ग नको. यावेळी अधिकाऱ्यांना घेराव घालून धारेवर धरण्यात आले. अखेर प्राधिकरणाचे इंजिनियर महेश पाटोळे यांनी आपल्या मागण्या प्रशासनाला कळविल्या जातील असे आश्वासन दिल्यानंतर शेतकरी शांत झाले. त्यामुळे मोजणीला आलेल्या पथकाला रिकाम्या हाताने परतावे लागले. आंदोलनात निळकंठ राजमाने, सुदर्शन मगदूम, मंगेश चव्हाण, अनमोल मगदूम, सुनील कामांना, रावसाहेब कांबळे, मिलिंद मगदूम, सरपंच छाया कर्वे, सरपंच अलका कामांना, गोरखनाथ कुराडे यांच्यासह बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित सहभागी होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.